C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. सर्वांचा लाडका आवडता सण, भावा बहिणीच्या नात्याचा जो काही सण आहे तो म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनानिमित्त सर्वच जण विविध कार्यक्रम घेतात. त्याच निमित्ताने निलेशदादा शिंदे यांच्या वतीनं देखील हा कार्यक्रम एक मोठ्या उत्साहात घेण्यात आलेला आहे. निलेशदादा शिंदे हे पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या वतीनं बहिणी आणि भावाचा हा जो काही सण आहे त्या निमित्तानं रक्षाबंधनचा सण आता साजरा करण्यात येतोय.
लाडक्या बहिणींची निघाली स्वारी, सोडून सारी दुनियादारी. अशोक आणि सोनलचा संसार आहे भारी, निलेश दादाच घेणार यंदा परत भरारी.
रक्षाबंधनाच्या औचित्याने कोथरूडमधील सुतारदरा, जयभवानी नगर व किष्किंधा नगर भागात भावनिक व आनंददायी वातावरण रंगलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेशदादा शिंदे, तृप्तीताई शिंदे यांच्या हस्ते तब्बल साडेतीन हजार लाडक्या बहिणींना चांदीमध्ये घडवलेल्या देवतांच्या प्रतिमा भेट दिल्या. महिलांनी दुधात साखर नव्हे तर चांदीच चांदी अशा शब्दात आपला आनंद व्यक्त केला. सकाळी दहा वाजल्यापासून बहिणींनी निलेश शिंदे व तृप्ती शिंदे यांच्या कार्यालयासमोर मोठी गर्दी केली. औक्षण करत राखी बांधून उदंड आयुष्य व यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. निलेश शिंदे यांनी बहिणींचे आशीर्वाद स्वीकारत कोथरूड गुन्हेगारी मुक्त व भयमुक्त करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी निलेश शिंदे म्हणाले, माझे गुरु दीपक भाऊ मानकर यांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानुसार मी कोथरूडमध्ये काम करत आहे. माझे गुरुबंधू हर्षवर्धन मानकर यांचा मोलाचा पाठिंबा आहे. महाराष्ट्र शासन व लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आज बहिणींच्या खात्यात निधी जमा झाला आहे. एक छोटा भाऊ म्हणून कर्तव्य भावनेतून सर्व बहिणींना ही भेट दिली. तृप्तीताई शिंदे यांनी लाडक्या बहिणींचं स्वागत करत सांगितले की कोथरूडचा विकास व जनतेचा समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी मिळून काम करू. रक्षाबंधन आमच्यासाठी फक्त सण नसून समाजाशी स्वीकारलेली बांधिलकी आहे. कार्यक्रमाला स्थानिक लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला व परिसरात भावबंध दृढ करणारा स्नेह सोहळा साकारला. रक्षाबंधनचा उत्सव म्हटलं की सर्वच महिला या आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी उत्सुक असतात आणि अशाच या सर्व प्रभागातील महिला ज्या काही आहेत निलेश दादांना राखी बांधण्याकरता सर्वच जण गर्दी करताना दिसतात. मोठ्या प्रमाणात ही गर्दी आपल्याला दिसते. सर्व महिला इथे आलेल्या आहेत फक्त आणि फक्त निलेश दादांना राखी बांधण्याकरता. हा वेळेला उपयोगी पडणारा भाऊ असं प्रत्येकाचं मत आहे आणि ह्याच भावनेने आज प्रत्येक जण हा निलेश दादांना राखी बांधण्याकरता आलेला आहे. आपण बघू शकताय सर्वजण प्रेमाने आज दादांना राखी बांधताना दिसत आहेत आणि सर्वच जण महिला जर बघितलं तर मोठ्या संख्येने गर्दी केली आहे आणि निलेश दादा देखील आता आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज आपल्याकडे राखीचा जो काही प्रोग्राम आहे तो सध्या सुरू आहे. या लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वजण तुम्हाला राखी बांधतात, काय सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा या अजितदादांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि त्याच्यानंतर या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. तर आज त्यांना अजितदादांनी एक मोठं गिफ्ट दिलंय. त्यांचा पहिला हप्ता काहीतरी जमा झालाय मला असं वाटतंय, प- एक का दोन हप्ते जमा झालेत, एक एक हप्ता झालाय. दादांशी बोलतो दुसराही पाठवतील ते.
तर हे छोटंसं गिफ्ट आम्ही माझ्या लाडक्या बहिणींकरता आणलंय आणि त्यांना कायम सांगितलंय की अजितदादा आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रभर त्यांना आशीर्वाद देण्याचं काम या निमित्तानं तुम्ही करा, एवढीच मी या राखी पौर्णिमेनिमित्त त्यांना मागणी केलेली आहे.
दोन्ही प्रभागात बघितलं तर महिला या भरपूर आलेल्या आहेत आणि तुमच्या कामाची देखील त्यांनी प्रशंसा केली आहे आणि त्या महिला आज इथे आलेल्या आहेत. त्या प्रत्येक महिलेकरता आज तुम्ही एक काय मेसेज देऊ इच्छिता किंवा आज काय एक गिफ्ट असं देऊ शकता की त्यांना थोडंसं महिलांना देखील बरं वाटेल?
आता दोन भागातल्या तुम्ही ज्या महिला म्हणल्या तर भवानीनगर आणि किष्किंधा या भागातल्या माझ्या लाडक्या बहिणी मला राखी बांधायला आल्या होत्या. तर या ठिकाणी सुतारदरा आणि म्हातोबानगर मधल्या माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी राखी बांधायला आल्या. ते मी दीपक भाऊ मानकर आणि माझे गुरुबंधू हर्षवर्धन मानकर यांच्या माध्यमातून त्यांना एकच सांगतो, इथली सुतारदऱ्यातली गुन्हेगारी संपल्याशिवाय दीपक मानकर स्वस्थ बसणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना इथं मोकळा श्वास घेता येईल, त्यांना स्वतःच्या हक्काने फिरता येईल. इथं जो आता पाण्याचा प्रश्न आहे तो शंभर टक्के दीपक भाऊ आणि हर्षवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोघं सोडवण्याचा प्रयत्न करू. मी वारंवार सांगतोय की सुतारदऱ्यामध्ये येताना जी अस्वच्छता आहे ती निवडणुकीच्या पूर्वीच स्वच्छ केली जाईल. तुम्ही म्हणता तुम्ही आश्वासन देता, हे कृतीमध्ये आणून दाखवण्याची ताकद ही फक्त हर्षवर्धन आणि निलेश शिंदेमध्ये आहे, भाऊंमध्ये आहे. तर ह्या का ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आम्ही निवडणुकी पूर्वीच करू शंभर टक्के.
नक्कीच आपण बघितलं की आता ह्या रक्षाबंधनानिमित्त दादांनी मोठं आश्वासन या बहिणीला दिलेलं आहे. या सर्व ज्या बहिणी आहेत त्या सर्वजण एवढ्या खुश आहेत आणि प्रत्येक जण जर बघितलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे. आपल्या भावाला आपण राखी बांधत असताना प्रत्येक महिलेच्या मनामध्ये जी काही जी काही भावना असते ती प्रत्येक भावना घेऊन आज महिला आज निलेश दादांकडे आलेल्या आहेत आणि राखी बांधताना दिसतात. प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरचा आनंद हा नक्कीच टिपण्यासारखा. तृप्तीताई शिंदे या देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल ताई, गेली कित्येक वर्ष आपल्या निलेश दादा आणि तुमचं काम बघतोय आणि ते काम अतिशय व्यवस्थित चालू आहे आणि त्याच माध्यमातून एवढ्या साऱ्या महिला आज आलेल्या आहेत निलेश दादांना राखी बांधण्याकरता, काय सांगाल याविषयी?
खरंच मला खूप छान वाटतंय आता की एवढ्या सगळ्या माझ्या मिस्टरांना लाडक्या बहिणी मिळाल्या आहेत. खरंच खूप छान आनंदाचा दिवस आहे आज माझ्यासाठी आणि आलेल्या सर्व महिलांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आपल्या भावावर एवढा छान विश्वास ठेवला. असाच विश्वास त्यांचा कायम राहू देत भावाच्या मागे.
नक्कीच आपण बघितलं की तुम्ही नेहमीच महिलांना कुठे ट्रिपला वगैरे घेऊन जाताय, त्यांचे कामं नेहमी मार्गी लावताय, या माध्यमातून महिलांनी कुठले कुठले प्रश्न मांडले आणि आतापर्यंत आपण त्यावरती कशा पद्धतीने उपाययोजना केली?
या प्रभागात महिला जास्ती कामा कामाला जाणाऱ्या आहेत, त्यांना स्वतःला असा वेळ मिळत नाही. त्यासाठी आम्ही प्रत्येक महिलेला जे काही आपल्या थ्रू करता येईल, म्हणजे आरी वर्कचं असू दे किंवा मेहंदीचे रांगोळीचे क्लासेस असू दे, केक बनवण्याचे, मोदक बनवण्याचे, ज्यातून त्यांना काही मिळू शकतं आपल्या आपल्या कार्यातून ते आम्ही नेहमी करत राहतो.
नक्कीच नक्कीच ताई, तुमच्या या कार्याला ने-, नेहमीच, अ, आम्ही बघतो ना तर ते इतकं म्हणजे छान वाटतं आणि असे कार्यक्रम नेहमीच झाले पाहिजे आणि या बहिणींना देखील समजून घेतलं पाहिजे.
हो.
ह्या बहिणींना समजून घेत असताना तुम्हाला असं कुठली गोष्ट जाणवली की आपण ह्या गोष्टींवरती जास्तीत जास्त काम केलं पाहिजे?
ॲक्च्युली या महि महिलांसोबत माझेही ते म्हणजे मीही त्यातूनच गेली आहे. मलाही माहिती आहे प्रत्येक महिलेला किती अडचणी असतात. प्रत्येकाच्या अडचणी काही सगळ्या सेम नसतात. थोडेफार अप अँड डाऊन्स नेहमी आपल्यामध्ये येतच असतात. त्यातूनच मीही शिकले आणि मलाही जाणवतं की महिलांना आजकाल किती गरज आहे कामाची वगैरे. त्यातूनच आम्ही हे सगळे उपक्रम महिलांसाठी खास ठेवत असतो.
नक्कीच आपण बघितलं निलेश दादा असेल किंवा तृप्तीताई असेल यांच्या माध्यमातून विविध कामं आज महिलांकरता क-, केली जातात आणि याच माध्यमातून आज हा जो काही रक्षाबंधनाचा सोहळा अतिशय सुंदर असा पार पडलेला आहे.
आम्हाला आज इथे भाऊंनी बोलवले आहे. राखीचा कार्यक्रम केला त्यांनी. आम्ही त्यांना राखी बांधली आणि तृप्तीताई आणि अं, हे भाऊ, त्या दो- दोघांनी म्हणजे आमच्या इथे खूप सर्व कामे केली आमची ड्रेनेज लाईनची. लहान मुलांना पण भरपूर काही काही म्हणजे नाही का छोट्या छोट्या वस्तू दिल्या. आणि तृप्तीताईंनी आमच्या म्हणजे महिलांसाठी खास मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवला. सर्व बचत गटातल्या महिलांना त्यांनी तिथे प्रोत्साहन केलं, त्या स्वतः खेळल्या. आम्ही पण खूप मजा केली तिथे. आणि भाऊंनी आम्हाला त्या दिवशी म्हटले की ह्या सगळ्या बहिणींना मला एकट्यांना भेटता येणार नाही, म्हणून आम्ही स्वतः त्यांना स्वतः बोलून त्यांच्यासाठी राखीचा कार्यक्रम ठेवणार आहे. तसं भाऊंनी आम्हाला बोलले तसं केलं सुद्धा आणि खूप छान वाटलं.
निलेश दादांविषयी खरंच खूप अभिमान आहे, कारण ते महिलांसाठी त्यांनी मंगळागौरी, Ladki Bahin हे आपल्या रक्षाबंधन हे विविध कार्यक्रम ठेवतात. महिलांसाठी ट्रिप पण काढली होती त्यांनी, तृप्तीताईंनी. म्हणजे खरोखर त्यांचं काम म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. कोणी आलं तरी ऑफिसमध्ये प्रत्येकाची कामं ते आव- करतात, कुणालाही माघारी पाठवत नाही. कुठलंही काम असो, उत्पन्नाचा दाखला असो किंवा रेशनिंग कार्डचा असो, प्रत्येक गोष्टीचं काम ते काळजीपूर्वक करतात आणि प्रत्येक महिलेला सपोर्ट करतात. खरोखर यंदा त्यांनीच अं, निवडून यावं तृप्तीताईंनी, हीच आमची खूप खूप इच्छा आहे आणि शंभर टक्के आम्ही त्यांना निवडून आणणार.
आपल्या प्रभागामध्ये जी काही अडचण असेल ते दादा सोडवतात. आमचा बचत गट चालू केलेला आहे. अ, हम्म. आणि पाण्याची जी काही टंचाई आहे ती पण अ, सुरळीत चालू आहे. मध्ये काही प्रॉब्लेम झाले तर दादा सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
अ, तृप्तीताई शिंदे आणि निलेश दादा यांनी अ, आता बचत गट आता आमचा दा बारा वर्ष झालेले आहेत, बारा तेरा वर्ष. कुणी एवढी दखल घेतली नव्हती, पण आता ते प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटतात, अ, विचारतात आणि प्रत्येक अ, म्हणजे अ, प्रत्येक अ, हा, फोनवरून करून मदत करतात आणि बरेचसे कार्यक्रम केलेत की आम्हाला त्याच्यात सहभागी होता आलं, ते त्यांच्यामुळेच होता आलं.
म्हणजे प्रत्येक वेळेस आम्हाला फोन वगैरे करतात.
आणि आमच्या प्रभागा प्रभागात पण त्यांची बऱ्यापैकी कामं चालू आहेत.
हा, निलेश दादा शिंदे म्हणजे तृप्तीताई आम्हाला भेटतात वगैरे बोलतात. बचत गटाची आम्हाला काही माहिती नव्हती, म्हणजे आतापर्यंत आम्हाला काही माहिती नव्हती. त्या प्रत्यक्ष म्हणजे आमच्या घरी येऊन भेटले, बोलले आम्ही. मग त्याच्यामुळे आम्ही बचत गटाचं नाव वगैरे त्यांच्याकडे दिले, ते आमची कामं वगैरे व्यवस्थित करतात.
निलेश दादा आमच्या प्रभागासाठी खूप चांगलं काम करतात. ड्रेनेजची सोय असू दे, पाण्याची असू दे, प्रत्येक अ, अडचणीच्या वेळेला जर आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते लवकरात लवकर त्याची पूर्तता करतात. आणि त्यांच्याबरोबर तृप्तीताई खूप महिलांसाठी विशेष चांगलं काम करतात आणि आमच्यामध्ये म्हणजे त्या आम्हाला आमच्या मैत्रिणीसारख्याच वाटतात आणि त्या आमच्या सगळ्या कामांची लवकरच दखल घेतात आणि आम्ही तुम त्यांच्या पाठीशी सतत उभं राहू त्यांच्या.
निलेश भाऊ आणि तृप्ती वहिनी समाजासाठी खूप चांगलं करतात. अं, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
निलेश दादा आणि तृप्ती वहिनी हे खूप नाही का आधार असल्यासारखे झाले ते प्रभागामध्ये. आमची सर्वांची साथ आहे त्यांना आणि आम्ही त्यामुळेच त्यांनी रक्षाबंधन निमित्त महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवतात, ते त्यांचे आम्ही आभार मानतो.
नमस्कार, मी तृप्तीताईं तृप्तीताईंकडनं बचत गटामध्ये आहे. तर ताईंचं ताईंच्या एका शब्दामुळं मला अं, मुलीसाठी ॲडमिशनला एक सर्टिफिकेट हवं होतं. ते मग ताईंनी भाऊंना, निलेश भाऊंना फोन केला. त्यांनी मग एका मुलाला पाठवून त्यांनी लगेच लगेच सही करून दिली आणि माझं पटकन काम झालं. आणि त्यांचं त्याच्या एवढं काम केल्यामुळं माझी मुलगी बाहेर जिथं जायची होती शिकायला तिकडे गेली.
आम्ही जेमतेम आता मी अ, पाच सहा महिने झाले मी दादा दादांच्या सानिध्यात आले. मा- मला येऊन म्हणजे एवढं तरी कळालं की जे दादा आम्ही सांगतो ते तर जिथे जिथे आम्ही कॉल केलाय किंवा कामासाठी बोललोय तिथे तिथे आतापर्यंत दादा उ- आलेले आहेत, उभे राहिलेले आहेत आमच्यासाठी. आणि आज राखी पौर्णिमेच्या निमित्ताने दादांनी आम्हाला छोटीशी का होईना भेट दिली, त्यांचे मनापासून धन्यवाद.
निलेश दादा आणि तृप्ती वहिनी ह्या पहिल्यापासूनच सगळ्यांच्या ओळखीच्या आहेत, सगळ्यांना मदत करतात. निलेश दादा आणि आम्ही पहिलं जुन्या घरी एकत्रच राहायला होतो, त्यामुळे लहानपणापासून त्याचा मदतीचा स्वभाव आम्हाला माहिती आहे. इथून पुढे पण आम्ही सगळे त्यांना सपोर्ट करू. ह्या शुभेच्छा रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही सगळे देतोय त्यांना.
जय सद्गुरू. निलेश ताई आणि अं, शिंदे निलेश दादा यांनी खूप राखेचं काम मस्त केलं. मला खूप आनंद झाला. सगळंच कामं उत्तम करतात. आमची कशाची पण कामं असेल ते उत्तमाची करतात. कार्ड काढा, काय करायला, सगळं उत्तमाची करतात आणि खूप आम्हाला आवडलं. हे राख्याचं मेहंदीचं ठेवलं, मेहंदी सगळ्यांना काढली, सगळं उत्तमच करतात.
नमस्कार, मी सारिका कानगुडे. निलेश दादा आणि तृप्तीताईंचं खूप काम आहे ह्या भागात. ह्या भागातले छोट्या छोट्या जेवढाही ग्रुप आहे महिलांचा, त्यांच्यासाठी खूप ते काम करतात आणि असेच ते काम करत राहावं आणि ह्या वर्षी त्यांनी खूप मोठी भरारी घ्यावी ही माझी त्यांच्याकडे खूप खूप कळकळीची विनंती. यांनी घ्यावीच या वर्षी भरारी.
अ, दादांचं काम काम खूप छान आहे. म्हणजे आम्ही कुठलीही अडचण आली तरी दादा आमच्या अडचणीला ताबडतोब धावून येतात. ताई आम्हाला मदत करतात वेळोवेळी, त्या खूप छान कार्यक्रम घेतात. हा अ, निलेश दादा आणि तृप्तीताई ह्यांची आम्हाला खूप म्हणजे मदत आहेच तशी आणि खूप छान कार्यक्रम घेतात महिलांसाठी. खूप ते त्यांचं म्हणजे खूप सपोर्ट आहे आम्हाला.
ताई आणि निलेश दादाचं काम म्हणजे चांगलं चाललेलं आहे. तसं ज्यावेळेस आमच्या बचत गटाचा प्रॉब्लेम झाला होता, बँकेचं पासबुक मिळत नव्हतं आम्हाला, आम्ही नुसतं ताईंना सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे, ताईंनी स्वतः मुलीला लावून लगेच आमच्या दुसऱ्या दिवशी पासबुक काढून दिलं.
आणि मंगळागौरीचा कार्यक्रम तर येवण ठेवला, म्हणजे आम्हाला अगदी घरातल्या वातावरणातून थोडीशी मोकळी डोक्याला छान वाटले एक दिवस असं. आणि आजचा हा कार्यक्रमही छानच.
हा, निलेश भाऊबद्दल बोलायचं म्हणलं तर की निलेश भाऊ एवढे आहे की सगळ्या कुठल्याही गोष्टीमध्ये ना आमच्या उपयोगी पडतात. कधी उद्या कुठलं काम नाही होत असं नाहीच आहे, प्रति कामं एकदम टाईमशीर होतात. कुठलाही कार्यक्रम असेल तरी पण तो पण टाईमशीर होतो, टाईमशीर प्रत्येक त्याला उभे राहतात. बहिणींच्या पाठीमागं कायम हमेशा ते उभे आहेत.
बचत गटामध्ये पण त्यांनी आम अं, म्हणजे मी जेव्हा बचत गटात आले त्यांना त्यांनी लगेच माझं वोटिंग कार्डचं काम करून दिलं आणि बचत गट पण आमचं खूप छान चाललेलं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. त्यांनी खूप छान करून दिले आमच्यासाठी आणि इथून पुढं आता ते इथून पुढेही छानच करणार अशी आमची अपेक्षा आहे.